नमस्कार मित्रांनो, Laxmi niwas मालिकेत दिवसेंदिवस नवनवीन वळण पाहायला मिळतात. तर आजच्या भागामध्ये आपण बघतो की सुपर्णा आणि रवी हे दोघांनाही कळलेले आहे की सिद्धू हा भावनाच्या मागे लागलेला आहे आणि तेच त्यांना नको असतं. कारण सिद्धूला जर भावनाची श्रीकांतसोबतची प्रॉपर्टी कळेल तर तो सिद्धू रवीला सोडणार नाही आणि भावनाला सगळी प्रॉपर्टी द्यावी लागणार. आणि म्हणूनच रवी आणि सुपर्णा हे राजकीय खेळी करतात आणि सिद्धूला ह्या खेळीत अडकवतात. सिद्धू विरोधात जवरे गोंडला उभं करतात आणि सिद्धू समर्थक पण सिद्धूला समजवतात की दोघे एकत्र आले तर सिद्धूचा विजयच होईल आणि राजकारणात कोणीच शत्रू किंवा कोणीच मित्र राहत नाही, हे सगळं सिद्धूला पण पटतं. तर त्यासाठी सिद्धूला पण हे मान्य करावंच लागतं. आणि तेवढ्यावरच न थांबता रवी आणि सुपर्णा भावनापासून सिद्धूला दूर ठेवण्यासाठी सुपर्णाची मैत्रीण निलांबरी म्हणजेच सिद्धूची वहिनीची मदत घेतात आणि जवरेंची मुलगी सिद्धूसाठी कशी योग्य आहे ते पटवून देतात. इकडे गाडे पाटीलांना पण सिद्धूच्या लग्नाची घाई असते आणि म्हणून निलांबरीच्या सहाय्याने सुपर्णा जवरेंची मुलगी सिद्धूला आणि त्याच्या आईसोबत भेट घडवून आणते. मग सिद्धूच्या आईला पण तीच मुलगी सिद्धूसाठी योग्य वाटते आणि म्हणून सिद्धूवरती दबाव टाकत त्याला ब्लॅकमेल करून आणि त्याच्यासोबतच लग्न करायला लावतात. तर अशा प्रकारे सिद्धू दोघेही बाजूने पूर्णपणे फसलेला आहे. सुपर्णा आणि रवीने विणलेल्या जाळ्यामध्ये तो पूर्णपणे अटकतो. आणि तर मित्रांनो, आपण बघू की ह्या जाळ्यातून तो कसा बाहेर पडेल आणि भावनासोबत कसा लग्न करेल आणि राजकारणातून तो कसा बाहेर पडतो हे बघणं खूपच औचित्याचं ठरणार आहे. तर यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.